हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचं सकाळचं रुटीन मैत्रिणींनो, आता वाजलेले आहेत सकाळचे 6:45 आणि माझं सकाळी लवकर सगळं झालेलं आहे. सकाळी 5:30ला उठून आपल्या रुटीनला सुरुवात होते आणि सकाळी 5:30ला उठलं तर माझे 9 वाजेपर्यंत सगळी कामं होतात. त्याच्यामुळे आता हल्ली रोजचं 5:30ला उठणं हे चालूच आहे. तर आज छान असं सुंदर वातावरण आणि त्यातनं मस्त असं इकडं चालू आहे माझी दुकानातली पूजा. तर दुकानामध्ये आई जगदंबेचा फोटो आहे, येडेश्वरीचा फोटो आहे, त्या फोटोची पूजा करत असते. आंघोळ झाली की सर्वात अगोदर दुकान उघडून दुकान साफ करते. त्यानंतर दुकानातल्या पूजा असतात, दुकानाच्या दारापुढे रांगोळ असते आणि त्यानंतर मग घरामध्ये जाते, चहा वगैरे करते, बाकीचं सगळं जे आहे ते असं असतं. तर आंघोळ झाल्यानंतर सगळ्या घरातल्या फरशा पुसत असते, दुकानातल्या फरशा आणि सगळ्या फरशा पुसून त्यानंतर मग आपल्या पूजा ज्या आहेत त्या चालू असतात. तर दुकानातली पूजा, काउंटर वगैरे स्वच्छ करून काउंटरचीसुद्धा आपल्या जे वजन काटा असतो त्याचीसुद्धा पूजा करायची. तर आपलं कुठलंही बिझनेस असो किंवा कुठलंही दुकान असो, कशाचंही दुकान असो, तर आपल्या दुकानामध्ये देवी देवतांचा फोटो असावा. त्यानंतर तिथली छान अशी दुकान उघडल्यानंतर पूजा करावी. तर असं काही असतं. त्याच्यामुळे आता आपला छोटा मोठा का होईना पण बिझनेस आहे आणि तिथे आपल्या आई जगदंबे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे. तर छान असा सुंदर फोटो आहे. रोज फोटोची पूजा असते, फुलं असते तर फुलं वाहत असते. तर अशा माझ्या रुटीनला सकाळी सकाळची सुरुवात जी असते तर अशी असते. आणि इकडे दुकानाच्या उंबऱ्यावरती म्हणजे इकडे दुकानाच्या आजूबाजूला दोन्ही साईडनी गाईची पावलं असतात, लक्ष्मीची पावलं, गाईची पावलं आवर्जून आपल्या दुकान असो किंवा आपल्या घराचा उंबरा असो तर त्याच्यावरती काढावीत.
तर सुंदर असं सकाळचं वातावरण झालेलं आहे आणि सकाळच्या खूप लवकरचं हे शूट आहे. तर सकाळी सकाळी वातावरण बघा आणि मस्त असं काल खूप पाऊस पडलेला आहे आणि आता 2-3 दिवस झालेला आहे रोजचा पाऊस पडतोय. तर सकाळी सकाळी इकडं तुळशीची पूजासुद्धा करून घेतली, कारण त्यानंतर मग मला स्वयंपाक करायचा असतो. किचनमध्ये एकदा गेलं की बाकीच्या कामात लागलं की भान राहत नाही आणि त्यानंतर पूजा राहतात. तर असं होतं. म्हणून दुकानातली पूजा झाल्यानंतर लगेच तुळशीपुढे रांगोळी, दारात रांगोळी आणि मस्त अशी तुळशीची पूजा करून घेते आणि देवपूजा त्यानंतर असते. तर ह्या सगळ्या पूजा झाल्यानंतर जी मला पॉझिटिव्ह एनर्जी असते ती माझ्यामध्ये खूप येते आणि दिवस मला खूप चांगला जातो. तर असं असतं. आणि काही म्हणा, भक्तिमार्गात जो भक्तिमार्ग जो आपण धरलेला आहे त्या मार्गामध्ये जी वेगळं समाधान आणि खरंच वेगळीच पॉझिटिव्हिटी आहे ती कुठेही मिळणार नाही. तुम्ही 1 लाख देऊन हे केलं तरी तुम्हाला मिळणार नाही. ही जी आहे ती भक्तिमार्गातच फक्त मिळते. आणि बघू शकताय तुम्ही आपल्या स्वभावामध्ये सुद्धा खूप बदल होत जातात भक्तिमार्गात आल्यानंतर. मी माझ्या स्वतःवरनं मी माझा अनुभव सांगते की माझा अगोदर स्वभाव जो होता खूप चिडचिडा होता, खूप असा वेगळा होता. आता खूप वर्ष झाले भक्तिमार्गात आहे. भक्तिमार्ग म्हणजे कसं, पहिल्यापासूनची तर आवड होतीच देवांची, सगळ्या गोष्टींची, पण जसं जसं आपण भक्तिमार्गात येतो म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टीपासून अलिप्त होत राहतो आणि त्यानंतर बघा आपल्या स्वभावामध्ये आपोआपच बदल होत जातात. कोणी कसं का वागेना, आपण आपलं सरळ मन ठेवतो आणि आपल्या मनामध्ये एक वेगळंच म्हणजे आपली जी ही असते बघण्याची दृष्टी, आपला बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो वेगळाच असतो, दुसऱ्यांपेक्षा अलग असतो. तर ही स्तर भक्तिमार्गाची ही आहे खासियत आहे म्हणायला काही हरकत नाही. आणि हा स्वभाव फक्त आणि फक्त स्वामी सेवेत आल्यानंतरच बदल होतो, कुठल्याही ह्याच्यात बदल होत नाही. बघा स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपलं आचरण बदलतं, आपला स्वभाव बदलतो, आपले सगळे गुण बदलतात आणि हे बदलतात मनानेच बदलतात. त्याच्यासाठी आपल्याला काहीच करायची गरज नाही लागत. फक्त जे आपण स्तोत्र मंत्र जे काय आपण आपले स्वामींची सेवा असते आणि कुठले जे आपले आवडीचे देवता असतात त्यांची सेवा असते, आपण हे करत राहतो आणि आपल्या स्वभावात आपोआप जो आहे तो बदल होत राहतो. तर असं आहे. म्हणूनच मी नेहमी सांगत असते आणि माझ्या स्वभावातसुद्धा मी स्वतः जाणवते की किती बदल झालेला आहे. मला आजूबाजूला शेजारी पाजारी किंवा आजूबाजूला काही चाललं आहे ह्या कुठल्याही गोष्टीचं भान राहत नाही. मला काहीही घेणं देणं नसतं बाहेरच्या दुनियाहून, असं माझा स्वभाव झालेला आहे. कोण काय करतंय, कोणाचं काय चाललेलं आहे ह्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. अगदी नातेसंबंधात सुद्धा तसंच आहे. एवढे नातेवाईक आहेत, आपल्याबद्दल काय बोलतात किंवा आपलं त्यांचं काहीच म्हणजे कुठल्याच गोष्टीवरनं काहीही फरक पडत नाही. तर खरंच हा स्वभाव असा झालेला आहे आणि मलासुद्धा त्या गोष्टीचं कधी कधी विचार केला तर आश्चर्य वाटतं की आधी आपण कसं होतो आणि आपला कधी स्वभाव बदलून गेला आणि कधी आपलं आचरणच पूर्ण बदललेलं आहे.
तर असं झालेलं आहे. त्याच्यामुळे इतकं छान वाटतं आणि खरंच असं राहिलं तर खरंच खूप म्हणजे खूप समाधान आहे. आणि जे आपण करतो त्या गोष्टीत आपल्याला भरपूर समाधान मिळतं आणि आपली नियत आपण चांगली ठेवली की देव आपल्याला कुठल्याही गोष्टीत कमी पडू देत नाही. आणि हे स्वतः मी माझा अनुभव सांगते, मला बाकीची कुठल्याही गोष्टीशी काहीही घेणं देणं नाही. मी आज माझं आपलं स्वतःचं एक स्वतःचं वेगळं अस्तित्व आहे, माझं स्वतःचं सगळं म्हणजे वेगळंच आहे. आणि मला खरंच स्वामींनी, आई तुळजाभवानीने काही कमी पडू दिलेलं नाही, मागाल ती गोष्ट सगळी मिळालेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा आपण आपलं आचरण, आपलं वागणं बोलणं व्यवस्थित ठेवणे आणि आपलं मन साफ ठेवणे ह्याच्या पलीकडे आपल्याला काहीही करायचं नाही. आता मी यूट्यूबवरती असते, व्हिडिओ टाकते, तर ह्याच्याशी सुद्धा बरेचसे लोकं जे आहेत ते पाठीमागं किंवा असे बरेच बोलतात, तर त्याच्याशी सुद्धा मला काही घेणं देणं नसतं. तुम्ही बोलत राहा, मी माझं काम करत राहीन आणि एक दिवस ह्याच्यात खूप असं यश कमवून दाखवेन आणि त्यानंतर तुम्ही सगळे लोकं मला म्हणताल की खरंच ही जी आहे ती ही जी लाईन जी आहे ती बरोबर चाललेली आहे. तर बघू शकता इकडे वाजलेले आहेत 9 आणि माझं सगळं काम झालेलं आहे ऑलरेडी. घरातलं किचन वगैरे सगळं साफ केलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, किचनवरची भांडीसुद्धा सगळी घासून घेतली आणि त्यानंतर पूजा करायला बसले. पूजा करायच्या अगोदर बघा, सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. कालची वात जी आहे ती शिळी बदलायची, त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, स्वतःला हळदी कुंकू लावायचा आणि बाकीच्या पूजा करून घ्यायच्या. तर असं असतं. बाकीच्या पूजा म्हणजे आपल्या देवांना स्नान घालणे, देवांना चंदन व्यवस्थित लावणे, हळदी कुंकू लावणे आणि व्यवस्थित सगळे देव जे आहेत ते जिथल्या तिथं ठेवणे, फुलं असतील तर फुलं वाहणे. तर अशी माझी रोजची देवपूजा असते. देवपूजा ही रोज मी अशाच पद्धतीने करत असते, तुम्ही नेहमी पाहतायच व्हिडिओमध्ये. आणि पूजेचाच एक वेगळा भाग म्हणजे रांगोळी. तर रांगोळी ही बघा आपली भाग्यरेषा बदलत असते, म्हणून प्रत्येक स्त्रियांनी आपल्या हाताच्या पाची बोटांनी रांगोळी स्वतःच्या हाताने काढावी. कमीत कमी छापांचा वापर करावा आणि जास्तीत जास्त आपल्या हाताने रांगोळी काढण्याचा प्रयत्न करावा. कारण बघा आपल्या नशिबाची रेषा जी आहे ती आपली रांगोळी बदलत असते. आपल्या जसा जसा आपला हात वळल तशी तशी आपले नशिबाच्या रेषा, नशिबाचं म्हणजे आपलं भाग्य जे आहे ते बदलत राहतं. आणि खूप पूर्वीपासूनची म्हण आहे, रांगोळी ही म्हणजे आपलं नशीब बदलते रांगोळी, म्हणूनच आपल्या हाताने शक्यतो छापांचा वापर कमी करावा आणि आपल्या हाताने आपण छान अशी सुंदर जशी जमेल छोटी मोठी कशी का असेना आपण ती रांगोळी काढावी. मीही काढते छाप, माझ्याकडे सुद्धा छाप असतात वारांचे वगैरे, पण मी रोज एकतर दारात तरी असेल किंवा देवघरासमोर तरी असेल, तर अशा कुठल्या का होईना पण एका ठिकाणी मी हाताने रांगोळी काढत असते. एकही दिवस असा होत नाही की मी फक्त छापाने रांगोळी काढलेली आहे, हाताने काढलेली नाही. तर असं नाही, म्हणून रोजच्या रोज आपल्या हाताने गाईची पावलं किंवा लक्ष्मीची पावलं किंवा एखादं छोटंसं फूल दारापुढे किंवा तुळशीपुढे किंवा देवघरासमोर काढावं, म्हणजे आपल्या हाताने काढावं. आपल्या हाताने जेवढे जेवढे आपल्या हातातनं रांगोळी सुटेल तेवढे तेवढे आपली दरिद्रता कमी होते आणि आपल्या आपलं जे आहे ते नशीब बदलत जातं, आपलं खूप चांगलं होत जातं. तर असं आहे. इकडं देवपूजा झाल्यानंतर आपली नेहमीची आरती, बाप्पाची आरती, आई तुळजाभवानीची आरती ही माझी नेहमी करत असते मी. आणि पूजा पटकन उरकून घेतली, कारण मिस्टर जातात 9ला, म्हणजे 9, 8:30 9ला जातात ते. तर आता ते निघालेले आहेत आणि दुधाची किटली राहिली होती, त्याच्यामुळे मला त्यांनी परत बोलवलं दुधाची किटली राहिली म्हणून, आणि त्यांना दुधाची किटली दिली. तर ते निघालेले आहेत आणि ते गेल्यानंतर मग मी निवांत बसत असते दुकानामध्ये. आता सगळी माझी ऑलरेडी कामं झालेली आहेत, सगळ्या पूजा झालेल्या आहेत आणि आज मस्त असं छान वातावरण रोजचंच चाललेलं आहे. रोज मस्त असा पाऊस येतोय आणि मस्त असं गार हवा, हिरवीगार सगळीकडं झाडं. हा ऋतू सगळ्यात आवडीचा ऋतू आहे माझ्यासाठी.
तर बघा आत्ता वाजलेत 9, करेक्ट 9 वाजलेत आणि ते पण साहेब गेलेले आहेत आता साईडवरती आणि माझं पूर्ण काम झालेलं आहे. जसं की सगळा स्वयंपाक झाला आहे, फरशा पुसून झाल्या, देवपूजा झाली आणि बाकीचं सगळं काम झालं. म्हणजे 9 वाजेपर्यंत माझं सगळं काम होतं आणि मग मी त्यानंतर 9ला इथं दुकानात असते. आता फक्त राहिले आहेत कपडे धुवायची आणि कपडे आता दुकान बघत बघत धुवायचं आहे. तर असं माझं रोजचं सकाळचं असतं की ते जायच्या आधी सगळी घरातली कामं आवरण्याचा प्रयत्न करत असते. किचन ओटा सगळं आवरून झाला, देवपूजा झाली, दारामध्ये सडा रांगोळी ती तर सकाळीच झाली आणि आता फक्त राहिलेले आहेत कपडे. तर आता बघू कपडे, दुकान बघत बघत कपडे धुवायचं. तर असं रोजचं सकाळचं असतं. आणि बघू शकता केस इतकी पांढरे झालेत आता. तर आज मेहंदी लावणार आहे. तर मेहंदी कुठली लावते मी दाखवते, आमच्याच दुकानातली कुठली मेहंदी आहे आणि स्पेशली मी दुकानातसुद्धा ठेवली ही मेहंदी. तर बघू शकताय, गणपती छाप ही मेहंदी आहे. गणपती छाप आहे. तर तिला रात्रभर भिजत घालावं लागतं. रात्रीच मी एक पुडी भिजत घातलेली, फक्त साध्या पाण्यामध्ये भिजत घातली आणि 15 रुपयाला 40 ग्रॅम मेहंदी मिळते, 15 रुपयाची 40 ग्रॅम. तर असं होतं. एवढे 2 पाकिट भिजत घातलेत. बघू आता छान मस्तपैकी लावते आणि बघू जमलं तर घरी लावते, नाहीतर पार्लरमध्ये लावते. पार्लर इथं जवळच आहे शेजारीच, त्याच्यामुळे पार्लरमध्ये लावलं तरीसुद्धा काय नाही. पण बघू शकता लय पांढरे झालेत केस माझे. आणि काय झालं होतं, हे केस पांढरे होण्याचं कारण सांगते. अजिबात एकसुद्धा केस पांढरा नव्हता आणि काय झालं, ब्लॅक मेहंदी लावायला चालू केली होती. तर ब्लॅक मेहंदी कुठली, तर काळी निशा म्हणून एक मेहंदी आहे, ती मेहंदी लावली आणि ती मेहंदी लावली एक वेळेस सुरुवात केली लावायला आणि खूप म्हणजे खूप अचानक केस पांढरी व्हायला लागली. एक दोन एक दोन दिसायला लागली आणि त्यानंतर खूप सारी केस पांढरी झाली आणि इतकं वाटोळं झालं की जवळपास 6 महिन्यामध्ये ही सगळी पुढची केसं जी आहेत ती सगळी पांढरी झाली. म्हणून आहे ना खरंच निशा मेहंदी अजिबात चांगली नाही, ब्लॅक मेहंदी कुठलीही लावू नये. आणि खरंच पश्चाताप व्हायला लागला आहे, कारण इकडे मिळत नसायची गावाला, जे हे आणून देतील ती मेहंदी लावायची आणि त्या मेहंदीमुळं माझं केसांचं इतकं नुकसान झालं आणि त्याच्यामुळं माझी पुढची सगळी केसं जी आहेत ती पांढरी, फक्त पाठीमागची सगळी केसं काळे आहेत, बघू शकताय तुम्ही, फक्त पुढची जी आहेत ती सगळी पांढरी झाली आणि आता त्याला काहीच करता येत नाही, केसांचं खूप वाटोळ झालं. आणि आज मेहंदी लावायची म्हणून केस वगैरे स्वच्छ धुतलेत शॅम्पूने आणि मस्त अशी मेहंदी लावते आता. आता म्हणजे आता नाही, दुपारी वगैरे लावणार, कारण आज पाऊस पडला, रात्री पण खूप पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे दुपारी लावणार. चला तर मग आता कपडे धुवायचे, कपडे नंतर धुते आता, आता जरा थोडंसं बसते.
तर बघू शकताय आमच्याकडं दुपारनंतर रोज 3:30 नंतर पाऊस येतोय आणि खूप धोधो असा पाऊस आलेला आहे. आणि 3:30 3:45ला मी दुकान उघडत असते आणि 4 4:30ला म्हणजे 4ला चहा वगैरे असतो माझा, फ्रेश होऊन मस्त चहा घेत असते. तर 3:30 3:45ला म्हणजे 3:45ला मला दुकान हे कंपल्सरी उघडावंच लागतं. तर इकडं मस्त असा चहाचा आस्वाद घेत घेत मस्त असं पावसाचा आनंद घेत घेत बसलेली आहे. तर आज साहेबसुद्धा आले लवकर आणि त्यांनासुद्धा खूप पावसाचं वातावरण बघून त्यांनासुद्धा मूड झालेला आहे भजी खाण्याचा. तर त्यांनीसुद्धा आज फरमाईश केलेली आहे कांदा भजी कर म्हणून. तर बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे आणि इकडं चालू आहे माझी कांदा भजीची तयारी. तर मस्त असे 3 मी कांदे घेतलेले आहेत. कांदा असा उभा लांबसर असा कट करून घेतलेला आहे आणि त्याच कांद्यामध्ये मीठ टाकून घेते आणि ओवा, लाल तिखट, कोथिंबीर आणि डाळीचं पीठ. तर असं काही मी पीठ मळत असते. पाणी अगदी लागेल तसं टाकायचं, पाणी एकदम कधीही टाकायचं नाही किंवा पाण्यामध्ये पीठ मळायचं नाही. कांद्यावरती थोडंसं मीठ टाकल्यानंतर कांद्याला आपोआपच पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे जसं लागेल तसंच पाणी ओतायचं पिठामध्ये म्हणजे, आणि पीठ असं घट्टसरच ठेवायचं, त्याच्यामुळे कुरकुरीत आणि मस्त अशी भजी होतात. तर ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकतात, पण माझ्याकडं नव्हतं त्याच्यामुळे मी नाही टाकलं. पण इतके मस्त आणि कुरकुरीत छान अशी मस्त भजी झालेली होती. तर पाणी बघू शकता इकडं मी कोरडंच मळलेलं आहे, आणखीन पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकलेला नाही. जसं जसं लागेल तसं तसं पाणी टाकायचं. ही माझ्या पद्धतीने भजी करण्याची ही माझी स्वतःची पद्धत आहे. तर आमच्या ह्यांचं कसं आहे, पाऊस चालू झाला की त्यांना असं काही वेगळं वेगळं खावं असं वाटतं. आणि आल्या आल्या त्यांनी पहिलं घरात पाऊल टाकल्या टाकल्या त्यांनी सांगितलं की आज मस्त असे काहीतरी चटपटीत खायला कर.
आणि चटपटीत म्हटल्यानंतर मग पाऊस पडतो आहे म्हटल्यानंतर म्हटलं चला कांदा भजीच करूया. आणि बघू शकताय तुम्ही असं कोरडं कोरडं पीठ मळले, पण खूपच कोरडं होतं, त्याच्यामुळे थोडंसं आणखीन त्याच्यामध्ये मी डाळीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. कारण अगदीच कांदा जो आहे तो खूपच म्हणजे हे पण नाही राहिला पाहिजे, त्याला थोडंसं पीठ पण असलं पाहिजे. आणि बघू शकताय आत्ता मी मात्र पाण्याचा हात घेतलेला आहे, कारण पीठ मात्र घट्टसर झालेलं होतं. तर असं मस्त असं पीठ मळून घेतलं की त्यानंतर असे सुट्टे सुट्टे जे आहेत ते त्याच्यामध्ये पकोडे सोडायचे, म्हणजे जे भजी आहेत ते सुट्टे सुट्टे सोडायचे, म्हणजे कुरकुरीत असे होतात. इकडं भज्याचं छान मस्त पीठ मळून घेतलं आणि तेल तापायला ठेवलेलंच होतं आणि लगेच इकडं चहा पण केला. म्हणजे लगेच इकडं भजी तळल्यानंतर लगेच चहा जो आहे तो गाळला जाईल आणि मस्त त्यांना गरमागरम आज कांदा भजी खायला मिळणार आहेत. तसं तर त्यांची फरमाईश अशी पावसाळ्यातच असते, आधीमध्ये त्यांचं काही नसतं किंवा कधीच काही नसतं. पण पाऊस पडतोय म्हटल्यानंतर थोडंसं गारटून आलेले असतात आणि मग त्यानंतर अशी फरमाईश जी आहे ती कधीतरी होते. तर इकडे चहासुद्धा मस्त झालेला आहे, उकळलेला आहे. इकडं भजीसुद्धा सोडून घेतलेले आहेत. तर असं काही आमचं पावसाळ्यातलं रुटीन असतं. आणि पावसाळा म्हटल्यानंतर सगळ्यात आवडीचा ऋतू माझा पावसाळा आहे. तर बघा पावसाळ्यातसुद्धा बाहेर कुठं फिरायला गेलो किंवा कुठे जरी गेलो किंवा प्रवासात गेलो तर आवर्जून आपण कांदा भजी खातो आणि मस्त गरमागरम चहा आणि कांदा भजी याचा आस्वाद आपण बाहेर प्रवासामध्ये नक्कीच पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घेत असतो. तर कुठं आम्ही पुण्याला असताना कुठं गेलो, प्रवासात गेलो किंवा कुठे जरी गेलो, आम्ही शक्यतो पाण्याच्या ठिकाणी पावसाळा असला तर धबधब्याच्या ठिकाणी किंवा अशा कुठल्याही पर्यटन ठिकाणी आम्ही कधीही जात नव्हतो. फॅमिली तर कधीच गेलो नाही आणि हे सुद्धा एकटे कधीही गेले नाहीत. कारण बघा आत्ताच पावसाळा हा खूप जेवढा आनंद घेण्यासाठी असतो, पण खरंच ज्याला जीवनाची पर्वा आहे, ज्याला खरंच जीव महत्त्वाचा आहे, तर त्यांनी अशा ठिकाणी जाऊसुद्धा नाही. घरीच पावसाचा आनंद घेत जावा, घरीच नाही ते पदार्थ बनवून खात जावे. बाहेर पाऊस चालू असेल तर घरात वेगळे वेगळे पदार्थ बनवावे, खावे, पण पाऊस बघण्यासाठी किंवा पाणी बघण्यासाठी धबधब्याच्या ठिकाणी जाऊ नये. तर अशी काहीशी काळजी घ्यावी. तर कालचाच एक मी पुण्यामधला व्हिडिओ पाहिला आणि खूप वाईट वाटलं. अशा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खूप साऱ्या अशा बातम्या पाहायला मिळतात, त्याच्यामुळे खरंच घरात बसलेलं चांगलं आणि सेफ राहतं. आणि खरंच गरज पडली तर जावं किंवा पाऊस नसेल तर त्या दिवशी थोडंसं आनंद पण घेतलाच पाहिजे. आयुष्यात कुठल्याही गोष्टीचा आनंद हा घेतला पाहिजे, पण सेफ राहून आनंद घ्यावा. तर असं आहे. आणि मस्त इकडे छान असं आपलं भजी झालेलं आहेत आणि मिरची मात्र तळून घेतली. आणि मिरची तळत असताना मी खूप लांब होते, कारण मला मिरची तडतड उडते, त्याच्यामुळे भीती वाटते. अंगावरती मिरची तळताना टिपके उडतात तेलाचे.
त्याच्यामुळे मी मिरची जहाऱ्यामध्ये ठेवली आणि मी थोडीशी लांब बाजूला झाले. इकडे भजी झालेले आहे, चहासुद्धा झालेला आहे. थोडेसे राहिले होते ते नंतर केले, म्हटलं जेवताना करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा या मस्त गरमागरम भजी खायला. धरा
आता काय खरं नाही गाड्या.
कप माझा पण आहे. कशी झाली सांगा हो.
एकच नंबर
कुरकुरी झाली का हो?
झाली झाली. पावसाळ्याचा सीझन चांगला झाला.
मिरची.
खाल्ली की चांगली.